विविध जिल्ह्यातून मोटारसायकल चोरी करणारा सराईत चोरटा कराड शहर डीबीने केला जेरबंद. पाच लाख तीस हजार रुपये किमतीच्या आठ मोटारसायकल केल्या जप्त. सैदापूर येथील एक जण पोलिसांच्या ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या आदेशाप्रमाणे डीबीचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी दोन गट करून कराड शहर तसेच उपनगरात गस्त घालण्यास सुरुवात केली. सायंकाळी सैदापूर परिसरात गस्त घालत असताना एक इसम संशयितरित्या मोटारसायकलवर उभा असलेला दिसून आला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटारसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. या इसमाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी कौशल्याने तपास करून सदर आरोपीकडून सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून चोरी झालेल्या आठ मोटारसायकल जप्त केल्या आहेत. त्याची किंमत पाच लाख तीस हजार रुपये अशी आहे. आरोपीचे नाव विक्रम रमेश सकट, राहणार बेगर वस्ती, सैदापूर असे असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.